कोकणची भूमी म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग म्हटला जातो. अतिशय सुंदर भूमी, निसर्गानं भरभरून दिलेलं दान आहे त्या ठिकाणी. घनदाट जंगल, नद्या असं हे निसर्गानं दिलेलं दान आहे. परंतु ही कोकणची भूमी भगवान परशुरामांनी निर्माण केली असंही म्हटलं जातं. आजही आपण पाहतो कोकणची लाल माती बघा, त्याचं सुद्धा रहस्य आज आपण पाहणार आहोत. ही भूमी भगवान परशुरामांनी म्हणजेच भगवान विष्णूचा सहावा अवतार भगवान parshuram यांनी का बरं निर्माण केली, रहस्यमय अशी कथा आज आपण ऐकून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आम्हाला शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय अशी जरूर कमेंट द्या. आपलं गाव कोकणातील असेल तर आपल्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा, कारण आपलं गाव म्हणजे स्वर्गाहून सुंदर आपल्याला असतो. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, कार्तवीर सहस्र अर्जुन या क्षत्रिय राजानं जमदग्न ऋषींचा वध केला. कारण जमदग्न ऋषी म्हणजे भगवान परशुरामांचे पिता. भगवान parshuram कैलासावरती गेले होते तपचार्यासाठी आणि त्यावेळी हा क्षत्रिय राजा कार्तवीर सहस्र अर्जुन जमदग्न ऋषींकडे कामधेनू गाय नेण्यासाठी आला होता. जमदग्न ऋषी म्हणजे प्रक्षात भगवान शिवशंकर काही म्हणून सांगितलं आणि त्या ठिकाणी या कार्तवीर सहस्र अर्जुनानं जमदग्न ऋषींचा त्या ठिकाणी वध केला. माता रेणुका आदिमाया शक्ती साक्षात माता रेणुकेने आवाज दिला, परशुरामा धाव धाव रे परशुरामा. आणि त्या ठिकाणी parshuram धावून आले आणि त्या ठिकाणी धावून आल्यानंतर परशुरामानं शपथ घेतली की एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय करून टाकेल अशी प्रतिज्ञा घेतली. आणि याच्यानंतर पुढे भगवान श्रीरामांचा जन्म क्षत्रिय कुळामध्ये झाला. आणि यावेळी बघा, नंतर पुढे सीता स्वयंवराच्या वेळी श्रीरामांनी शिवधनुष्य त्या ठिकाणी मोडलं होतं राजा जनकाच्या दरबारामध्ये. आणि त्यावेळी परशुरामांना क्रोध आला, गुरु भगवान शिवशंकरा यांचा अपमान झाला म्हणून parshuram श्रीरामाबरोबर युद्ध करण्यासाठी त्या ठिकाणी आले. आणि तेव्हा परशुरामांना श्रीरामाची ओळख पटली की भगवान श्रीराम म्हणजे भगवान विष्णू आहेत, ही सगळी ओळख त्यांची पटली. आणि त्यानंतर त्यांचा क्रोध शांत झाला आणि परशुरामांनी त्यावेळी जिंकलेली जी भूमी होती, सहस्र बाहू अर्जुनाला मारला आणि सगळी जी भूमी जिंकलेली होती ती भूमी कश्यप ऋषींना दान करून त्या ठिकाणी टाकली आणि ते तपचारासाठी निघाले. परंतु त्या ठिकाणी कश्यप ऋषीला दान केलेली भूमी त्यांच्या मालकीची झाली कश्यप ऋषींची, आणि दान केलेल्या भूमीवरती आपला हक्क नाही म्हणून त्यांना नवीन भूमीची गरज होती, कारण तपचर्या करायची कुठे. आर्यव्रतांचा प्रदेश सोडून parshuram दक्षिणेकडे आले. सह्याद्रीच्या पर्वतरांगावर अरबी समुद्राच्या लाटा आदळत होत्या. वशिष्ठ नदीचं शीतल पाणी त्या ठिकाणी होतं आणि महेंद्रगिरी पर्वतानं त्यांना मोहित करून त्या ठिकाणी टाकलं. तपचार्यासाठी त्यांनी समुद्राकडून भूमी घेऊन नवीन प्रदेश निर्माण करण्याचं ठरवलं त्या ठिकाणी. व त्यावेळी त्यांनी सागराला सांगितलं, तू मागे हटून मला भूमी दे तपचार्यासाठी, अशी विनंती त्या ठिकाणी केली. परंतु उन्मत्त सागरानं त्या ठिकाणी नकार दिला परशुरामांना आणि त्यामुळं परशुरामाचा क्रोध अनावर झाला आणि त्यांनी सूर्योदयापर्यंत सागराला मागे हटण्यास सांगितलं, मुदत दिली त्या ठिकाणी. सागर मागे हटला नाही तर अग्निबाणाने कोरडा करून टाकील असा इशारा दिला. परशुरामाचा क्रोध सागरालाही माहीत होता. सागर इंद्रदेवाच्याकडे गेला. इंद्रदेवालाही सगळी हकीकत सांगितली आणि यावर इंद्रदेवानं एक युक्ती शोधली. त्यांनी एका वाळवीच्या किड्याला बोलवलं आणि सांगितलं की परशुरामाचे बाण आतून पोखरून काढा असं सांगितलं, जेणेकरून त्यांचे बाण जास्त लांब अंतर जाणार नाहीत आणि समुद्रही अटणार नाही. इंद्रदेवानं सांगितल्याप्रमाणे परशुरामाचे बाण आतून पोखरून काढले किड्यानं. दुसऱ्या दिवशी सूर्योदयावेळी भगवान परशुराम सागराच्या जवळ आले आणि त्यांनी सागराकडे भूमीची मागणी केली, परंतु सागरानं त्यास प्रतिसाद अजिबात दिला नाही. परशुरामाने आपल्या भात्यातील बाण काढून समुद्रावर सोडण्यास सुरुवात केली. त्यांनी एका मागोमाग एक असे चौदा बाण सोडले, अग्निबाण. परंतु शेकडो योजने लांब जाणारे बाण जवळच कसे पडले याचं भगवान परशुरामांना आश्चर्य वाटलं आणि त्यांनी आपल्या भात्यातील बाण बाहेर काढला आणि पाहिलं तर त्या बाणामधून एक किडा बाहेर येताना दिसला. त्यांना समजलं की आपले बाण लांब जाऊ नये म्हणून ही युक्ती समुद्राने केली आहे हे लक्षात आलं व त्यावेळी परशुरामाने अगदी क्रोधानं त्या वाळवी किड्याला शाप दिला की माझे बाण पोखरून तू भुसा केलास तर तुझा जो जन्म आहे लाकडात भुसा करण्यात जाईल आणि तू शेवटपर्यंत त्या भुशातच राहशील. आणि त्याप्रमाणे आजही आपण पाहतो की वाळवीचा किडा लाकूड पोखरताना भुसा करतो पण शेवटपर्यंत त्या भुशातच राहतो. हे भगवान परशुरामाच्या शापामुळं आणि भगवान परशुरामांनी सोडलेल्या चौदा बाणामुळे आणि त्यांच्या रागामुळे लाल रंगाची सहा योजने रुंद आणि चारशे योजने लांब भूमी ही निर्माण झाली कोकणची. आणि हा प्रदेश म्हणजेच कोकण. आजही परशुरामांच्या रागाप्रमाणे कोकणातली भूमी लाल आहे बघा, लाल माती आजही दिसते. आणि आपल्या तपचार्यासाठी ही कोकणची भूमी निर्माण केलेली भगवान परशुरामांनी. आजही आपण पाहतो कोकणामध्ये परशुरामांची कितीतरी सुंदर मंदिर आहेत. आजही आपण पाहतो कोकणातील बांधव अक्षय तृतीया दिवशी भगवान परशुरामचा जन्मोत्सव आजही साजरा केला जातो. आजही भगवान परशुरामांच्या विषयी कोकणातल्या प्रत्येक बांधवांना अभिमान आहे. आजही आपण पाहतो कोकणातली माणसं किती प्रेमळ आहेत, भरपूर प्रेमळ. बघा महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कोकणातल्या लोकांच्या विषयी विचार आहेत की कोकणी माणसं फार प्रेमळ असतात आणि ती सत्य हो, खरे आहे ते. मित्रांनो, अशा प्रकारे या पृथ्वीवरती कोकणची भूमी म्हणजे एक स्वर्ग आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर स्वर्ग सुखाचा आनंद मिळतो आपल्याला. पहा, आणि ही भूमी भगवान परशुरामांनी निर्माण केली याचा सार्थ अभिमान आहे आपल्याला. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला जर आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन माहितीसाठी आणि खरी माहिती पाहण्यासाठी. आणि आम्हाला कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.